सिंह राशीच्या सिंहासनावर पुन्हा एकदा ब्रह्मशक्तीचा प्रवेश. एक ऑगस्ट ते पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तू कोणत्याही रणांगणात हरला असशील, पण ब्रह्मदेवाच्या सिंहासनावरून तुला पुन्हा उठवण्यासाठी संपूर्ण विश्वाचे चक्र फिरवले जात आहे. या टप्प्याची सुरुवात होते ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या दिवसापासूनच, जेव्हा सिंह राशीवर सूर्य, चंद्र आणि गुरु यांचे अद्भुत त्रिकोणी संयोग तयार होत आहेत. ही वेळ असते आकाशातील सिंह सिंहासनावर ब्रह्मशक्ती पुन्हा प्रकट होण्याची. जणू संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या बाजूने चालून येते. सूर्य सिंह राशीचा अधिपती असून ऑगस्टच्या प्रारंभी त्याची स्थिती प्रभावशाली असेल. आत्मविश्वास, नेतृत्व, आत्मबळ आणि प्रभुत्वाची पुनर्स्थापना होते. चंद्र व गुरु एकत्र येतात सिंह राशीच्या पंचम स्थानात. याचा अर्थ आहे आध्यात्मिक पुनर्जन्म, उच्च ज्ञान आणि अंतर्मनातल्या सिंहाचा पुन्हा जागर. तुम्हाला अचानक काही अतिशय महत्त्वाच्या गोष्टींचे भान होईल, ज्या गोष्टी गेल्या अनेक महिन्यांपासून तुम्हाला स्पष्ट दिसत नव्हत्या. तुमच्या आत्म्याला एक प्रकारच्या ऊर्जेची झुळूक जाणवेल, जणू तुमच्यावर कोणीतरी अदृश्य हात ठेवलेला आहे. अनेक सिंह राशीच्या जातकांना या काळात स्वप्नातून, ध्यानातून किंवा एखाद्या गूढ चिन्हातून ब्रह्मसंदेश मिळण्याची शक्यता आहे. जो त्रास आत्तापर्यंत छातीत साचून बसला होता तो आता ढवळून निघेल. काही जणांनी ज्यांना गमावलं आहे त्यांच्या आठवणींचा सागर अचानक उचंबळून येईल, पण त्याचवेळी एक नवीन आशेची किरणही दिसेल. या घडणाऱ्या प्रमुख घटना कोणत्या आहेत? तर त्यातील नंबर एक आहे तुमचं जुनं स्वप्न किंवा ध्येय पुन्हा जिवंत होईल. नंबर दोन आहे एक जुना मित्र, नातेवाईक किंवा गुरु अशा वेळेस तुमच्या संपर्कात येईल, जे जणू ब्रह्मदेवाने पाठवलेलेच आहेत. नंबर तीन आहे करिअरमध्ये एक अनपेक्षित वळण किंवा एक मोठी संधी उगम पावते. आता सूचना व उपाय पाहूयात. एक ऑगस्ट ते पाच ऑगस्ट या काळात दररोज सूर्योदयापूर्वी पाच मिनिटे ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. शिवलिंगावर जल अर्पण करून नेतृत्व आणि योग्य निर्णय क्षमता मिळावी यासाठी प्रार्थना करा. आता ब्रह्मवाक्य. सिंह, तू फिनिक्स आहेस. तू राखेतून पुन्हा उगम पावशील, पण त्या उगमाचं बीज तू या पाच दिवसात रुजवायचं आहे. नंबर दोन आहे सत्याचा प्रकाश आणि अंधारात गुप्त ठेवलेला दस्तऐवज. सहा ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तुझ्या जीवनातली खरी ताकद पुन्हा सिंहगर्जनेत नाही, तर अंधारात गुप्त ठेवलेल्या सत्याला सामोरे जाण्यात आहे. या टप्प्यात सूर्य षष्ठम स्थानात जातो आणि सिंह राशीच्या कर्मक्षेत्रात एक अत्यंत प्रभावशाली चंद्र शनी दृष्टिकोन निर्माण होतो. हे दिवस गुपिते उघड होण्याचे, दडपलेले सत्य सामोरे येण्याचे आणि अनेक प्रकारच्या आंतरिक संघर्षाची बाह्य प्रतिक्रिया जाणवण्याचे आहेत. चंद्र आणि शनी यांचा योग तुम्हाला अस्वस्थ, बैचेन आणि खोल विचारांमध्ये लोटू शकतो. ज्यांना तुम्ही आजवर शंभर टक्के विश्वास ठेवला त्यांच्याविषयी एक धक्कादायक सत्य समोर येऊ शकतं. तुमच्या आयुष्यातील प्रामाणिकता बनाम सुविधा या संघर्षाशी निर्णयाची वेळ आहे.
अचानक अश्रू, अचानक गोंधळ, अचानक शांतता या तीन गोष्टी एकत्र येतील. काही सिंह राशीच्या लोकांना या काळात जुने ईमेल, जुनी डायरी, जुने फोटो किंवा जुने चिठ्ठ्यांमधून लपलेली सत्य सापडतील. काही प्रेमसंबंधांमध्ये विश्वासघात किंवा सातत्याचा अभाव स्पष्ट होईल. प्रभाव तुमच्यावर आणि तुमच्या घरावर होईल. घरात वाद, वडिलांशी मतभेद, मोठ्यांशी ताणतणाव, आर्थिक प्रश्नांवरून एखादी महत्त्वाची चर्चा होऊ शकते आणि त्यातून एखादा मोठा निर्णय होईल. आता घडणाऱ्या प्रमुख घटना कोणत्या आहेत तर त्यातील नंबर एक आहे, एखाद्या कागदपत्रावर तुमचं लक्ष जातं आणि त्या कागदावर लपलेलं भविष्य उघड होतं. नंबर दोन आहे, तुम्ही जिथे दोषी नव्हता तिथे तुम्हाला दोषी ठरवलं जातं, पण ब्रह्मदेव ही चूक योग्य वेळी दुरुस्त करतो. आणि नंबर तीन आहे, एक जुना प्रोजेक्ट किंवा आयडिया पुन्हा जिवंत होते, पण यावेळी त्यांचं नियंत्रण फक्त तुमच्याकडे असते. आता पाहूयात उपाय. या कालावधीत दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. घरात पुरेसे प्रकाशमान ठेवा. अंधारात उगम पावलेली नकारात्मकता यावेळी अधिक तीव्र होऊ शकते. कोणताही महत्त्वाचा निर्णय रात्री उशिरा न घ्यावा. आता ब्रह्मदेवांचा गुप्त संदेश आणि सिंहाचं अंतिम रूपांतरण पाहूयात. एक राजासारखी आत्मा जागी होते. सर्व गोष्टींचा समारोप म्हणजे आत्मरूपांतर. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये सिंह राशीचं संपूर्ण अस्तित्व एका नवीन रूपात प्रकट होणार आहे. ब्रह्मदेव आपल्या नियोजनातून सिंह राशीच्या आत्म्याला पुन्हा एकदा स्मरण करून देतील आणि तू केवळ शरीर नाहीस, तू आत्मा आहेस आणि त्या आत्म्याचं कार्य पृथ्वीवर अद्याप अपूर्ण आहे. त्यातील नंबर एक आहे आध्यात्मिक जागृतीची जोरदार सुरुवात. सिंह राशीतील काही व्यक्तींना ध्यान, स्वप्न, स्फुट विचार किंवा गुरूंच्या माध्यमातून गूढ संकेत मिळतील. या संकेताचं स्पष्टीकरण लगेच कळणार नाही, पण ते तुमचं आयुष्य बदलून टाकतील. नंबर दोन आहे ध्येय, व्यवसाय आणि जीवन मूल्यांमध्ये बदल. जे काही तुम्ही आत्तापर्यंत मूल्य मानत होतात, प्रतिष्ठा असो, पैसा असो किंवा यश असो, त्यात बदल होईल. तुम्हाला कळेल की सिंह म्हणून तुमचं खरे कार्य लोकांसाठी दीपस्तंभ बनलं आहे. नंबर तीन आहे सिंह राशीचा आत्मराज जन्माला येणे. हा केवळ एक व्यक्तीचा बदल नाही, ही एक पुनर्रचना आहे. सिंह राशीचा आत्मराज एक आध्यात्मिक, धैर्यशील, करुणामय आणि तेजस्वी रूप ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये जागृत होते. ब्रह्मदेवांचा संदेश अत्यंत स्पष्ट आहे. सिंहा, तुझा काळ आला आहे, पण हा काळ केवळ यशाचा नाही तर जागृतीचा आहे. तुझ्या सिंहासनावर बसण्याआधी तू तुझ्या अंतरात्म्याशी एकरूप हो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.